आमची भावना गवळी आता रडत बसली असेल, चंद्रकांत खैरे यांनी लगावला टोला. आपला विरोधक खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याला आपल्याला पाडायचं आहे, असं करूनच त्या ठिकाणी आपल्याला पाडायचं आणि आपण जिंकायची अशी आमची भूमिका असणार असल्याचं ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं. तर संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यावरून महायुतीचा गोंधळ सुरू असल्याचं चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं. पुढे ते असंही म्हणाले की भावना गवळीला सांगितलं होतं कुठं जाऊ नको, पण ऐकलं नाही. ईडी चौकशी लागली पण त्यांनी काढली का ईडी? पण तरी भावना गवळी यांनी गद्दारी केली. किमान पक्षासोबत एकनिष्ठ तरी राहिली असती. भावना गवळी यांची उमेदवारी कापली आहे आणि ती आता रडत बसलेली असेल. मी भावना गवळी यांना सांगितलं होतं कुठेही जाऊ नका, पण त्यांनी ऐकलं नाही, असंही चंद्रकांत खैरे यांनी म्हटलं आणि निशाणा साधला.
शिवसेना तर त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाने आणि नेतृत्वाखाली जबरदस्तपणे महाराष्ट्रात वातावरण तयार झालेलं आहे आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही सगळीकडे त्या ठिकाणी जोरदार तयारी आमची सुरू झालेली आहे.
बरं खरे साहेब, तुम्ही या ठिकाणी जी तयारी करताय, तुमचा जो पॅटर्न आहे तो काहीसा वेगळा आहे, सर्वांना माहिती आहे तो. मात्र त्या विरोधामध्ये महायुतीचा उमेदवार कोण असेल हा प्रश्न अजूनही गुलदस्त्यात आहे.
नाही, आपण एक असं समजूया की आपला विरोधक खूप मोठा स्ट्रॉंग आहे आणि त्याला आपल्याला पाडायचं आहे, असं करूनच त्या ठिकाणी आपल्याला त्याला पाडायचं आणि आपण जिंकायचं, ही आमची भूमिका असते.
बरं, मात्र उमेदवार न देण्यामध्ये असं वाटतं बऱ्याच दिवसांपासून की त्यांचा गोंधळ आणि संभ्रम हा कायम आहे.
नाही, संपूर्ण आपल्या इथंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा गोंधळ चालू आहे आणि अशा गोंधळात त्यांना कळलेलं आहे.
बरं,
आता आमची कन्या ती भावना गवळी ती तर आता रडत बसली असेल.
हां हां.
मी म्हणलो तो कुठे जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, ईडी लागली. पण ईडी लागली तर काढली का त्यांनी? नाही काढली. मग कशाला आपण बंडखोरी करायची? कमीत कमी एकनिष्ठतेचं हे तर राहिलं असतं ना.
खरे साहेब, वंचितने आपला उमेदवार दिला, तुमच्यासाठी आनंदाची बाब.
नाही नाही, माझ्यासाठी आनंदाची बाब नाही. आपण कोणत्याही उमेदवारांना कमी लेखायचं नाही. आपण आपली तयारी जोरदारपणे करायची, बाकी काय नाही.